दर्यापूर शहरातील दोन प्रसिद्ध रुग्णालये शताई हॉस्पिटल व श्री बालाजी हॉस्पिटल या मुख्य रस्त्यांवर नाल्या तुंबल्या आहेत. डॉक्टर सचिन नागे व डॉक्टर राठोड यांचे दर्यापूर शहरात मोठी रुग्णालय असल्याने येथे रुग्णांची सतत वर्दळ असते. डॉक्टर सचिन नागे यांच्या हॉस्पिटल व आजूबाजूच्या घरांचे दूषित पाणी नगरपालिकेचे कोणतेही आउटलेट नसल्यामुळे दूषित पाणी मुख्य रस्त्यावर साचते. त्यामुळे दोन्ही रुग्णालयात दाखल रुग्णांचे व आजूबाजूच्या रहिवाशांचे आरोग्य धोक्यात येण्याची दाट शक्यता आहे. दर्यापूर नगरपालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांनी 2-3 वेळा येऊन या समस्येचा आढावा घेतला, मात्र आजतागायत पालिका प्रशासनाकडून कुठलीही उपाययोजना आखण्यात आलेली नाही. उन्हाळ्यात अशी परिस्थिती आहे तर पावसाळ्यात अवस्था काय होणार अशी नागरिकांमध्ये चर्चा रंगली आहे. पावसाळ्यात नगरपालिका प्रशासनाने याकडे अधिक लक्ष दिले पाहिजे. पावसाळ्याच्या आधी ही समस्या सोडवावी अशी मागणी डॉक्टर नागे व डॉक्टर राठोड यांच्यासह परिसरातील नागरिकांनी केली आहे. हे पाणी इतके खराब झाले आहे की पाण्याचा रंग पूर्णपणे हिरवा झाला असून त्यातून दुर्गंधीही येऊ लागली आहे. या समस्येवर दर्यापूर नगरपालिका प्रशासनाने तातडीने उपाययोजना कराव्यात अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते तथा दर्यापूर तालुका काँग्रेस सेलचे माजी तालुकाध्यक्ष दत्ता पाटील कुंभारकर यांनी केली आहे.
हे नालीबद्दल आम्ही नगर परिषदमध्ये अर्ज दाखल केलेला आहे, दोन वेळेस अर्ज दाखल केलेला आहे. ते करून देऊ असं त्यांनी सांगितलेलं आहे, पण अद्याप काही झालेलं नाही आहे.
कधी करतो म्हणून?
या वर्षाच्या अखेरपर्यंत करून देऊ म्हणे. पण आम्ही त्यांना सांगितलं बा पावसाळ्याच्या पहिले जर केलं तर खूप चांगलं होऊन जाईल, त्यासाठी आम्ही सांगितलेलं आहे.
शेवट.
आता पाहू काय करतात.
Gajanan Deshmukh, Vidarbha news, Daryapur.